कराडमध्ये राष्ट्रीय स्तरावरील गुंतवणूक असलेला प्रकल्प आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहे नुकत्याच झालेल्या जाहीर सभेत देशाचे केंद्रीय गृहमंत्री हो नामदार अमित शहा यांनी देखील याबाबत सुतोवाच केले आहे त्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर कराडमध्ये आणण्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी मी येत्या काळात विशेष प्रयत्न करणार आहे या प्रकल्पामुळे कराड दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असल्याचे प्रतिपादन भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांनी केले आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रचारार्थ कारवाई येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते मागच्या पाच वर्षामध्ये आपण समाजासाठी काय केलं पाच वर्षामध्ये सरकारच्या वतीनं या मतदारसंघामध्ये काय काम केली हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर आहे दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या गावासाठी भरभरून बर पैसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं त्याच्यामध्ये गावातले सगळे रस्ते आपल्या गावापासून कोडोली कोडोली पासून दुसेऱ्याला जाणारा रस्ता धानाई देवस्थानला जाणारा रस्ता धानाई देवस्थानच क वर्ग वरून वर्ग मध्ये अपग्रेडेशन करण्याच्या बद्दलच काम गावातल्या अंतर्गत रस्त्यांची काम अशी विविध काम। त्या कामच्या पाच वर्षात देखील आपण केली आणि या पाच वर्षामध्ये देखील जी काम सांगितली ती कार्यकरांची कामं करण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध होतो आज मी माहिती घेतली की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किती कामं आपल्या गावामध्ये झाली तर मला आकडा त्याने दिला की एकूण अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपयाची कामं ही फक्त आपली कारवाई आणि कारवाई परिसरामध्ये झाली आपल्या गावाला एक खूप मोठा वारसा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा सा वारसा असणार गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात या विभागामधलं एक मोठं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात या विभागाला आदर्श देणारा गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात दानाई देवस्थानाकडे महाराष्ट्राच्या काना कोपऱ्या येणाऱ्या लोकांची संख्या मोठी त्यामुळे धानाई देवस्थानच्या विकासासाठी एक वेगळा आराखडा असावा अशी मागणी आपल्या गावातल्या लोकांनी देखील केली होती खर तर अडीच वर्ष आपलं महायुतीचं सरकार होत भविष्य काळामध्ये महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये येईल अशी परिस्थिती परत राज्यामध्ये महायुतीच सरकार आलं की देशामधल्या प्रमुख देवस्थानापैकी जी यादी निघणार आहे त्या यादीमध्ये आपल्या धनाई देवस्थानचं नाव यावं या प्रयत्न हा भविष्य तुम्ही आणि आम्ही मिळून केला पाहिजे सकाळीच्या वडीमध्ये मी गेलो तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं हो साहेब दहा वर्ष आलेलेच नाहीत मला दहा वर्ष आलेच नाहीत गावात आणि मग एका माऊलीनी मला औक्षण केलं आणि ती माऊली हऊस म्हटली की आता काही बापासारखे बसू नका बावीस वेळ आलाय तुम्ही जावा दुसरी वेळ इतक्या संपर्क वाडी वस्ती खेड्या पाण्यास मलाही माहित आहे की मागच्या निवडणुकीत यशापर्यंत आपण पोहोचलो नाही मान्य आम्हाला पराभव झाला आमचा अभिमानाने आम्ही पराभव स्वीकारला परत जनतेमध्ये गेलो परत तुमचा हुमरा जिजवला परत तुमची कामं केली परत परत तुमच्याकडे राहिलो आणि म्हटलं की एकदा काम करायचा चान्स द्या एकदा मला काम करायचं

कराडच्या सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्यासाठी पैसे आणले पंचवीस पंधरा योजनेतन पैसे आणले पंच्याण्णव पाच योजनेमधनं पैसे आणले सांगल त्या राज्य सरकारच्या योजनेमधन पैसे आणले आणि कारवायाला उच्चांकी पैसे <laughs> मतदार मतदारसंघामधले हायेस्ट पैसे हे आपल्या आले हे मी खात्रीनं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने <laughs> आणि सगळे पैसे आणत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच होत की चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमिका चव्हाण साहेबांनी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे या गावाला जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामधला आपण उपलब्ध करून द्यायचा हे स्पष्ट धोरण माझ्या डोक्यामध्ये होते अशा पद्धतीनं गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि हे सगळं काम करत असताना आपला सगळ्यांचा पाठिंबा आजपर्यंत आम्हाला मिळालेला आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण माझ्यावर प्रेम केलेला आहे भविष्य काळामध्ये देखील असंच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा तुमच्या मधला एक मुलगा म्हणून तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे तुमचा आशीर्वाद मला द्या तुमची कृपादृष्टी मला द्या तुमचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हा बटन दाबून बहुमताने तुमच्या मधला एक मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याच्या बाबतीमधला आपण संकल्प